कसं आहे नियोजन, टॉप क्लास, साधं काम नाही आपल्याकडं. हे बघा आपलं वावर आहे पूर्ण, खात मारत आहोत सगळेजण, सहा जण होतो बघा मित्रांनो. हे बघा कडाला गेलतो मी. हे माझा मित्र बघा कसं हात करतोय. खात मारायचं बारा पोत कालवलं होतं बघा मित्रांनो दोन एकरला. तुम्ही कुठलं खात वापरताय मित्रांनो, कमेंट करून सांगू शकता. हे बघा मित्रांनो, सहा जण होतो खात मारायला. दणक्यात वरकून टाकलो पटकीनं, एका झटक्यात सगळेजण झोळी भरायचं न्यायचं, झोळी भरायचं न्यायचं. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो कसं आहे आपलं शेताचं. आवडलं तर लाईक सबस्क्राईब लाईक करा. हे बघा मित्रांनो घास कसा आलाय आपला. शेताचा विषय लय टॉप असते हो, साधं कामच नाही हो. बघा हे बघा, खात भरायचं न्यायचं, खात भरायचं न्यायचं, साधं कामच नाही हो. हे बघा आमचा अमीर शेठ कसं जातोय. ना विषय हार्ड हो. खात मारायचं झालं की ट्रॅक्टर घेऊन चाललो बघा मित्रांनो घरी. हे बघा ट्रॅक्टर घेऊन चाललो घरी, खातच मारायचं झालं मित्रांनो.